नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. नंदुरबारमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून मदतीची मागणी. भाजपाच्या वतीने त्वरित मदतीच्या मागणीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी वारंवार नोटिसा पाठवल्याने शेतकरी संतप्त. नोटिसा पाठवणे थांबवा, अन्यथा सामुदायिक आत्मदहन करू असा इशारा. माजलगाव तालुक्यात गावकऱ्यांचे गोदावरी नदीपात्रात जलसमाधी आंदोलन. तहसील प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिक संतप्त. पालघर जिल्ह्यात अवकाळी पावसाने शेतकरी हवालदिल. शासनाने तातडीने शेतकऱ्यांना मदत द्यावी, शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. कोल्हापुरात मराठाकालीन शिवशस्त्र शौर्य गाभा प्रदर्शनाचे उद्घाटन. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयातले वाघनखे प्रमुख आकर्षण. धुळ्यातील nandurbar तालुक्यातील पूर्व भागात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून नेलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्वरित मदत मिळावी या मागणीचे निवेदन भाजपाच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना देण्यात आले. त्यामुळे कापूस, सोयाबीन, पपई, केळी यासह इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शासनाने त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी भाजप तालुका अध्यक्ष दीपक पाटील यांनी प्रशासनाकडे केली आहे.
काल दिनांक 26 रोजी रात्री जो पाऊस झाला, तर या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतिशय हातातोंडातला घास गेलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती पिकांचं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात आदरणीय कलेक्टर महोदया मॅडमांना आज आम्ही अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, त्याचबरोबर माजी खासदार आदरणीय डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कलेक्टर मॅडमांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन देऊन आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे की जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस असेल, मिरची असेल, मका असेल, कांदे असतील, ज्वारी असेल, बाजरी असेल, या सगळ्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही शेतकऱ्यांमार्फत एक प्रशासनाला विनंती करतो की याच्या जी भरपाई आहे ही भरपाई आम्हाला तात्काळ मिळावी, कारण आपल्या nandurbar तालुक्यामध्ये अगोदरच पाऊस हा चांगला झालेला नव्हता आणि त्याच्यामुळे पहिलेच पीक जे होतं हे बरोबर नव्हतं, पण शेतकऱ्यांनी त्यांच्या मेहनतीतून जे काही त्यांच्या विहिरीला थोडंफार पाणी होतं त्याच्यातून पीक हे वाचवलेलं होतं आणि हे पीक वाचवून आता तो घास तोंडाशी आलेला होता आणि या ज्या अवकाळी पावसाने मात्र तो देखील शेतकऱ्यांच्या तोंडातून घास हिरावून घेतलेला आहे. म्हणून प्रशासनाला आमच्या या सगळ्या शेतकरी बांधवांकडून विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर शासनामार्फत भरपाई मिळावी अशी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
बातमी आहे शक्तिपीठ महामार्गाची. शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी शेतकऱ्यांना वारंवार नोटिसा पाठवल्या जात आहेत. या नोटिसांमुळे शेतकरी त्रस्त झाले असून शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी बचाव कृती समितीच्या वतीने प्रशासनाला इशारा देण्यात आलाय की वारंवार नोटिसा पाठवणे थांबवा, अन्यथा प्रांत कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन करू, असा इशारा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी बचाव कृती समितीच्या वतीने देण्यात आलाय. कोल्हापुरात मराठाकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयात आणलेले वाघनखे प्रमुख आकर्षण होते. कसबा बावडामधील छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मस्थळी शिवशस्त्र शौर्य गाभा प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आणि खासदार शाहू महाराज यांची ऑनलाईन उपस्थिती होती. तर कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी आणि इतर प्रशासकीय अधिकारी या कार्यक्रमासाठी कार्यक्रमस्थळी उपस्थित होते.
च्या निमित्तानं वाघनखं कोल्हापुरात आले, त्यामुळे याचा 8 महिन्यांमध्ये ज्या पद्धतीचा प्रोग्राम आहे तो प्रोग्राम ठरवून आपण काम करतोय. सोमवारी याच्याबद्दलची अधिकृतरित्या कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका सुद्धा जाहीर केली जाईल, ज्याचा उल्लेख आदरणीय आशिषजी शेलार साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीने या संपूर्ण वाघनखांच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येक घराघरात आणि प्रत्येक माणसाच्या मनामनात पोहोचला पाहिजे, त्यासाठीचा प्रोग्राम आपण तयार केलेला आहे. सोमवारपासून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा औपचारिक होता, कारण मंत्री महोदय सुद्धा ऑनलाईन होते, त्यामुळे साहजिकच आजचा कार्यक्रम याच्यापेक्षा सुद्धा इथून पुढचा जो 8 महिने आमच्याकडे आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून वाघनख, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्या निमित्तानं ही खूप चांगल्या पद्धतीनं स्वराज्याची प्रेरणा आम्ही सर्व सामान्य माणसांपर्यंत पोहोचवणार आहोत.
साहेब, आजचा कार्यक्रम
छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वच कार्यक्रम लोकोत्सव व्हावेत यासाठी प्रयत्न सुरू आहे.
कार्यक्रम औपचारिक असला तरी काही महिन्यापूर्वी ताराराणी जयंतीच्या निमित्तानं देखील याच विभागाने एक कार्यक्रम शाहू जन्मस्थळाच्या ठिकाणी घेतला होता. त्या ठिकाणी देखील यापेक्षा वेगळी परिस्थिती काही नव्हती. कसं मग सांस्कृतिक विभाग काम करतोय म्हणजे अधिकारी काय आहे नेमकं, त्यांची मानसिकता काय दिसते तुम्हाला? म्हणजे?
आताच तक्रार त्याबाबत देखील एका पदाधिकाऱ्यांनी तुमच्याकडे केली, त्याच अधिकाऱ्यांची.
नाही, या सगळ्या कामामध्ये ज्या पद्धतीने आपण जर अधिकाऱ्यांबद्दल तक्रारी असतील तर निश्चितपणाने त्याच्याबद्दलची दुरुस्ती करण्याबद्दल आम्ही सूचना करू, त्याच्यावरती कारवाई करू. अपेक्षित असंच आहे की या सगळ्याचा जो इतिहासाचा ठेवा आहे तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यासाठी उदासीनता नाही, प्रचंड उत्साह असला पाहिजे. जर याच्यामध्ये कोण अशा पद्धतीने काम करत असेल तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई करण्याबद्दल आम्ही सन्माननीय मंत्री महोदयांच्या सुद्धा निदर्शनास आणून देऊ.
पण ज्या पद्धतीनं
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज्यकारभार केला जातोय, परंतु महायुतीच्या आमदार असताना एकही लोकप्रतिनिधी इकडे हजर नाही.
मी तेच आपल्याला सांगतोय की आजचा कार्यक्रम ही औपचारिकता होती. अजून 8 महिन्याचा जो काही प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये एकापेक्षा एक असे कार्यक्रम होतील की ज्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्याचा विचाराचा जागर, कर्तृत्वाचा जागर पोहोचवणार आहोत. त्या सगळ्यांमध्ये 10 आमदार नाही तर या जिल्ह्यातले 36, 35, 36 लाख, 40 लाख सगळे नागरिक सहभागी होतील. अशा पद्धतीचा लोकोत्सव आपण करणार आहोत. त्याची कार्यक्रम पत्रिका सुद्धा सोमवारी आपल्याला दिली जाईल आणि प्रत्यक्षामध्ये सर्वच लोक त्याच्यामध्ये कशा पद्धतीने सहभागी होतील ते आपण पाहालच. चला, thank you.
Palghar जिल्ह्यात परतीच्या वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. ऐन सणासुदीच्या काळात आलेल्या या अस्मानी संकटामुळे शेतकऱ्यांच्या हातात आलेला घास अक्षरशः निसर्गाने हिरावून घेतलाय. मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसाने नुकसान केलं होतं आणि आता पुन्हा एकदा त्याच संकटाने शेतकऱ्यांची झोप उडवली आहे. प्रशासनाने पंचनामे करण्यास सुरुवात केली असली तरी मदतीचा प्रत्यक्ष लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला नसल्याने शेतकरी अक्षरशः चिंतेत आहेत.
पालघर जिल्ह्यामध्ये परतीच्या पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. अक्षरशः शेतकऱ्याच्या शेतात पिवळं सोनं आलेलं ते उद्ध्वस्त होताना पाहायला आपल्याला मिळत आहे. या ठिकाणी माझ्या मागे पाहू शकता की भात शेती सध्या तरी कापणीच्या अवस्थेत आहे आणि कापणी केलेली होती या येथील शेतकऱ्यांनी. मात्र ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या काळात परतीच्या पावसामुळे ही भात शेती पूर्ण उद्ध्वस्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या संदर्भात काही शेतकरी आहेत, ते आपल्याशी बोलणार आहेत आणि त्यांची काय अपेक्षा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, आपल्या भात शेतीचं काय नुकसान झालेलं आहे आणि आपल्या शासनाकडे आपली काय अपेक्षा आहे?
आमच्या भागामध्ये ह्या परतीच्या पावसामुळे खूप असा पाऊस पडला आणि सगळ्या शेतकऱ्यांनी भात कापलं होतं, परंतु अचानक आलेल्या पावसामुळे सर्व शेतकऱ्यांची तारांबळ उडून गेली आणि भात कापलेलं सगळं भिजून गेलं आणि त्याच्यामुळे ते नापीक झालेलं आहे, म्हणजे पुन्हा ते रुजणार नाही. तर त्याच्यामुळे आमची सर्व शेतकऱ्यांकडून अशी मी सरकारला विनंती करतो की प्रत्यक्ष शेतावर जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून पंचनामे करून आणि शेतकऱ्यांना तातडीची सरकारने मदत करा, एवढी आमची सरकारकडून अपेक्षा आहे.
नक्कीच आपल्यासोबत येथील स्थानीय शेतकरी होते, त्यांनी त्यांची अपेक्षा मांडलेली आहे. मात्र यावर आता प्रशासन काय भूमिका घेते, तात्काळ पंचनामा करून त्यांना कितपत काळानंतर नुकसानग्रस्त मदत म्हणून पोचली जाईल ह्याच्याकडे सगळ्या शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. Lok Shevay न्यूज करता महेश भोये, पालघर.
बीडमधील काळेगाव थडीमध्ये अनेक पूरग्रस्त शेतकरी व गावकऱ्यांनी गोदावरी नदीपात्रात जलसमाधी आंदोलन केलंय. यावेळी अनुदान यादीतून तलाठ्याने जाणून बुजून नाव वगळल्याप्रकरणी नागरिकांकडून घोषणाबाजी करण्यात आली आहे. आंदोलनस्थळी पोलीस, तहसील प्रशासनसह NDRF team दाखल झाली असून या जलसमाधी आंदोलनात शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले.